कोकणची भूमी अपार निसर्ग सौंदर्याने नटलेली आहे. माडाच्या राया, आंबे सुपारीची, केळीच्या बागा, फणस, काजू, कोकमाची झाडे आणि डोंगर उतारावर केलेली भातशेती. त्याचप्रमाणे कोकणाला 560 किमी लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे आणि या समुद्रात वेगवेगळ्या प्रकारचे मासे हे या कोकणाची खासियत आहे. तर आज आपण पाहणार आहोत त्यातल्याच एका कालवं कशी बनवायची ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
आपण आपली रेसिपी सुरुवात करूया. कालवं फोडण्यापासून ते कालवण आपण करेपर्यंतची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करून घेतलेत. त्यामधली जी बारीक कच असते ती आपण काढून घेणार आहोत आणि स्वच्छ करणार आहोत. त्यासाठी आपण कालवणासाठी आपल्याला कांदा, टोमॅटो हे बारीक चिरलेले लागणार आहेत आहे. त्यामध्ये आपण तेल घालून घेणार आहोत आणि तेल छान असं गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये जे आपण बारीक चिरलेले कांदा आणि टोमॅटो तसेच ठेचलेली लसूण घालून आपण छान असं ते परतून घेणार आहोत. मध्ये आपण घालणार आहोत कढीपत्ता. कढीपत्ता छान असा तडतडू द्यायचा आहे आणि त्यानंतरच घालणार आपण चिरलेला कांदा. छान असा सोनेरी कलर येईपर्यंत आपण छान असा परतून घेणार आहोत. त्यानंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत बारीक चिरलेला टोमॅटो आणि तो सुद्धा घालून आपण छान असं परतून घ्यायचं आहे. छान असं गोल्डन कलर येईपर्यंत आपण हा कांदा टोमॅटो छान असा परतून घ्यायचा आहे. काढतो ती खायला खूप छान लागतात, पण जी जी काढायची कसरत असते ती खूप कठीण असते. चला तर मग आपण आता त्यामध्ये आपला कांदा टोमॅटो छान असा परतून झालेला आहे. आता त्यामध्ये आपण घालणार आहोत लाल तिखट, हळद. त्यानंतर आपण मीठ हे खूप कमी प्रमाणात घालणार आहोत, कारण आपली जी कालवं आहेत जी समुद्रातून आलेली असतात आणि त्यामध्ये आणि समुद्राचं पाणी असतं खार, त्यामुळे त्यामध्ये मिठाचं प्रमाणही जास्तीत जास्त प्रमाणात असतं. त्यामुळे आपण मीठ हे खूप कमी प्रमाणात घालणार आहोत. त्यानंतर आपण कोणतीही मच्छी किंवा कोणतेही नॉनव्हेज बनवताना आपण त्यामध्ये थोडंफार आंबटपणासाठी कोकम किंवा आता आपण घालणार आहोत, माझ्याकडे कैरी अवेलेबल होती तर मी त्यामध्ये कैरी घातलेली आहे. छान अशी बारीक चिरून आता ती मस्त अशी परतून घ्यायची आणि थोडाफार पाण्याचा शिंतोडा मारून छान असा कांदा परत परतून घेणार आहोत. मऊ आपण शिजवून घेणार आहोत आणि त्यानंतर छान अशी परतून घ्यायचे, मस्त अशी वाफ काढून घ्यायचे, जेणेकरून पटकन आपल्या तोंडाला पाणी सुटेल असं आपण पटकन करून घेणार आहोत. आपली कालवं घालण्याची. बघा, मी ही कालवं छान अशी बॉईल करून घेतलेत आणि त्यामध्ये मीठ, त्याचप्रमाणे हळद आणि कढीपत्ता घालून ही छानपैकी अशी परतून आणलेली आहेत. आता ती मी मस्त अशी कांद्यामध्ये परतून छान अशी सर्व करणार आहे. आता छान थोडंफार मी पाण्याचा शिंतोडा मारून घेतला आहे, जेणेकरून आपली कालवं थोडी अशी मस्त अशी भाकरीबरोबर खाण्यालायक होतील अशी थोडीफार चमचमीत केलेली आहेत. आपली कालवण छान असं तयार झालेलं आहे. छान असं आपलं कालवण तयार झालेलं आहे, मस्त चमचमीत. त्यावरती आपण छान अशी कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि हे कालवण आपण भाकरीसोबत किंवा भातासोबत मस्त असं ताव मारून खाऊ शकता. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा ही रेसिपी, तुम्हालासुद्धा आवडेल. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी कस्तुरीज किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या भागामध्ये.